हरितालिका व्रत करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या हे नियम. हरितालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. हरितालिका उपवासाची महत्त्वपूर्ण नियम. नंबर एक, एकदा हरितालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही आजारी पडल्यास तुमच्या जागी तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री त्या जागी हे व्रत करू शकते. नंबर दोन, हरितालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी काहीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. नंबर तीन, हरितालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही त्या दिवशी फळे खाऊ शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस आणि उपवासात प्यायले जाणारे इतर द्रवांचे सेवन करू शकता. नंबर चार, हरितालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरितालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. नंबर पाच, हरितालिकेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. नंबर सहा, हरितालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते. नंबर सात, महिलांनी रात्रभर भर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवाच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. नंबर आठ, उपवास करताना हरितालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. नंबर नऊ, हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर दहा, पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते.
नंबर अकरा, पूजेच्या वेळी सवासणीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरितालिकेच्या उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. नंबर बारा, हरितालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतानुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरितालिकेच्या व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्यक्त करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. नंबर तेरा, हरितालिकेची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे त्या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरवले ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. हरितालिकेचे कारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी अंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. नंबर पंधरा, शास्त्रानुसार हरितालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे विवाहित महिलांसाठी हरितालिका व्रत खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्याच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांनी वरील सर्व नियमांचे जरूर पालन करावे. तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.